नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Priya's Magical Kitchen. आज आपण बघणार आहोत पितृपक्षाचा Naivedya. कोणत्याही पदार्थाची सुरुवात करताना गोडपासून करतात, म्हणून मी प्रथम सुरुवात खीरपासून करत आहे. त्यासाठी मी इथे दोन चमचे इंद्रायणी तांदूळ घेतले आहे, ते स्वच्छ धुवून घेतले आणि पंधरा ते वीस मिनटं भिजत घातले आहेत. तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो घेऊ शकता, पण इंद्रायणी आंबेमोहर वापरला तर छान सुवास येतो. चला तर मग खीरीला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी मी गॅसवरती दूध तापत ठेवलं आहे. जे मी तांदूळ भिजवून घेतले ते पंधरा वीस मिनिटं, ते असे मिक्सरला ग्राइंड करून घेतले. खूप बारीक नाही करायचे, असे रवा टेक्चर असेल तरी चालेल. दूध गरम झाले, तांदळाची ती वाटी त्यात ओतून घेते. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता आता आपले तांदूळ आहे तो मऊसूत शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता पाववाटी साखर टाकते खिरीसाठी. मिक्स होऊ द्यायचं आहे, हलवू द्यायचं व्यवस्थित. आता याच्यामध्ये टाकूया आपण हा ओला नारळ आहे, तो मी मिक्सरला ग्राइंड करून घेतला आहे, पाऊण वाटीचे, तो पण टाकून दिलेला आहे. आता याच्यामध्ये जाणार अर्धा चमचा वेलची, खोबरं साखर टाकलेली आहे. पाच ते दहा मिनटंच आता आपल्याला थोडंसं बॉईल होऊ द्यायचं आहे, कारण आपली खीर ऑलमोस्ट शिजलेलीच होती. जर तुम्हाला खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही वरतून थोडंसं गरम दूध टाकू शकता. आता टाकते केशर. केशर ऑप्शनल आहे, तीन ते चार काड्या, नसेल तर काहीच हरकत नाही, मी आहे म्हणून टाकते. आता थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते, मिक्स करून घेऊ. आपली खीर शिजलेलीच आहे, खूप घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, कारण ती थंड झाल्यावरती अजून घट्ट होते. अशा प्रकारे खीर तयार झाली. सर्वप्रथम मेथीची भाजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. तेल टाकते दोन ते तीन चमचे. मिरची आणि लसूणचं वाटण आहे, हे सगळ्या भाज्यांमध्ये सारखंच राहणार आहे. जेवढ्या पितृपक्षातील भाज्या आहेत त्यामध्ये हेच वाटण वापरलं जाणार आहे. एकाच वाटणापासून सगळ्या भाज्या तयार होणार आहेत. हलवून घेऊया आपण, परतून घेऊया. छान गरम झाले.
मेथीची भाजी टाकूया. कोणत्याही भाजीला चांगला तडका बसला ना, एक छान फ्लेवर पण उतरतो, त्यामुळे तडका हा बसलाच पाहिजे. चांगला सरकन आवाज आला पाहिजे भाजी टाकताना. आता आपण मेथीच्या भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून ती भाजी पंधरा ते वीस मिनिटं छान शिजवून घेतलेली आहे. आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गवारीची भाजी बनवतोय. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवले. तेल तापलंय, त्यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी छान तडतडते, त्यामध्ये जाणार अर्धा चमचा जिरा, थोडासा हिंग, थोडीशी कढीपत्त्याची पानं, छान हलवून घ्यायचे. त्यामध्ये जाणार आता हळद, अर्धा चमचा हळद. आणि हा जो आपण मिरची लसूणचा खरडा केलाय तो सगळ्या भाज्यामध्ये थोडा थोडा वापरावा लागतो. इथे पण थोडासा टाकला आहे. आणि थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता आपण परतून घेऊ आणि गवारची भाजी शिजवून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये शिजून जाते. झाकण ठेवून द्यायचंय. आता आपली गवारची भाजी शिजून तयार झालेली आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया, परतून घेऊया आणि गॅस बंद करून देऊया. आता आपण डांगरची भाजी बनवतोय. कढईमध्ये तेल टाकलंय मी. आता आपण तेल गरम झालंय, मोहरी टाकूया. मोहरी तडतडली छान. जिरे अर्धा अर्धा चमचा टाकायचे, जिरे मोहरी, थोडासा हिंग, थोडेसे कढीपत्त्याचे पानं आणि आपलं डांगर. काही जण त्याला लाल भोपळा पण म्हणतात. त्यामध्ये जाणार अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि हा मिरचीचा खरडा, चवीनुसार मीठ. परतून घेऊ. झाकण ठेवून पंधरा मिनिटं शिजून देऊ. आता आपण भेंडीची भाजी बनवतोय. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकले. तेल गरम झाले, मोहरी टाकूया अर्धा चमचा. मोहरी तडतडली आहे, जिरे, थोडासा हिंग, कढीपत्ता, भेंडी.
त्यामध्ये जाणार अगदी थोडीशी हळद, खूप टाकायचं नाही, भेंडीला हळद नाही टाकली तरी चालते. थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा खरडा मसाला. मीठ शेवटी टाकायचं आहे कारण भेंडीला पाणी सुटतं म्हणून मीठ नंतर टाकूया. आता पंधरा ते वीस मिनटं शिजवून देऊया. आता आपली डांगरची भाजी शिजलेली आहे. कोथिंबीर टाकूया, गॅस बंद करूया. भेंडीची भाजी पण शिजली आता आपली. त्यात थोडंसं मीठ टाकूया. मीठ शेवटी टाकणार होतो आपण, भेंडीला पाणी सुटतं म्हणून. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. भेंडीची भाजी पण आपली शिजलेली आहे. आता आपण कारल्याची भाजी बनवतोय. कढईमध्ये तेल ठेवलंय, मोहरी तडतडली आहे, अर्धा चमचा मोहरी, जिरे अर्धा चमचा, थोडंसं हिंग चिमूटभर, थोडंसं कढीपत्ता आणि कारले. कारले मी चिरून घेतले होते, त्यांना मीठ लावून थोडा वेळ ठेवलं होतं. त्यामुळे काय होतं, त्यातला कडवटपणा पूर्ण निघून जातो. त्यात जाणार थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट, थोडंसं मिरचीचा खर्डा आणि चवीनुसार मीठ. परतून घेऊया आणि कारल्याला पण पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेऊया. आता आपली कारल्याची भाजी सुद्धा शिजलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडंसं हलवून घेऊया. गॅस बंद करते. आता आपण कढी बनवतोय, त्यासाठी मी पातेले ठेवले, त्यात तेल टाकले, तीन चमचे तेल टाकले आहे. आता आपण फोडणी करूया कढीची. मोहरी टाकूया अर्धा चमचा, मोहरी तडतडली आहे. जाणार लसूण चार ते पाच छोटे छोटे केलेले कट केलेले लसूण आहे. त्यानंतर जिरे, थोडंसं कढीपत्ता, मिरच्यांचे तुकडे, चार ते पाच मिरच्यांचे तुकडे, फोडणी झाली आहे. कढीसाठी आता मी ताक घेतले आणि हे एक चमचा बेसनचं पीठ घेतलंय, ते कालवून घ्यायचं आपल्याला. ताक एक बाउल बघू शकता तुम्ही आणि बेसनचं पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. सर्व गुठळ्या फोडून घेतल्या. आता आपण फोडणीत टाकूया ते. फोडणी पण छान परतली आहे. त्यामध्ये टाकूया थोडासा हिंग. तर मी ताक आणि बेसन मिक्स केलेलं पीठ याच्यात ओतते. गरजेनुसार आपल्याला पाणी टाकायचे त्याच्यामध्ये, घट्ट पातळ बघून, खूप घट्ट नाही करत कढी, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि पातळ पण नाही करत आहे. पीठ असल्यामुळे काय होतं, नंतर ते आळून येतं, अजून कढी घट्ट होऊन जाते, त्याच्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायचं. त्यानंतर टाकते आता मी एक चमचा साखर टाकते आणि चवीनुसार मीठ. अशा पद्धतीने आपल्या कढीला उकळलेली आहे. जास्त उकळू द्यायची नाही, कढी फाटते आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. कढी तयार झालेली आहे. आता आपण अळूवडी बनवतो, त्यासाठी पीठ कालवून घेऊया. हे बेसनचं पीठ एक वाटी, त्यामध्ये हे दोन चमचे तांदळाचे पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर हा मिरचीचा खड्डा आहे, एक चमचा टाकते. त्यानंतर हळद आहे अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, एक चमचा मीठ, थोडासा ओवा घेतला आहे मी, हातावरती चोळून टाकते असा, त्याने खूप छान असं फ्लेवर उतरतो. कधी कधी काय होतं, आळूच्या पाण्याने घशामध्ये तडतड होते, त्याच्यामुळे दोन चमचे लिंबाचा रस. आता आपण हे मिश्रण सगळं पाणी टाकून कालवून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, कारण खूप पातळ नको आहे आपल्याला, घट्टच पाहिजे, पानांना चिकटलं पाहिजे ते पीठ. अशा पद्धतीने एकत्र मळून घ्यायचं. सर्व गुठळ्या वगैरे फोडून घ्यायच्या आणि असं कालवून घ्यायचं आहे. आता आपल्याला आळूच्या पानांना लावायचे ते. आता अळूवडी स्टीम करण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी बॉईल होण्यासाठी ठेवलं आहे आणि आता आपण पीठ लावून घेऊया पानांना. अशा पद्धतीने पान ठेवलं मी, पालथं घालायचे आणि पीठ लावून घ्यायचे पातळ पातळ, खूप जास्त दाट पण लावायचं नाहीये. माझे व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या आतापर्यंतचे जे व्हिडिओ झाले आहे तर तुम्ही बघताय, माझ्या चॅनलला अतिशय छान प्रकारे प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार.
पीठ लावलंय सरळ बाजूने. आता अशा पद्धतीने टाकलं होतं उलट्या पद्धतीने, म्हणून आता सरळ पद्धतीने टाकते. त्याला देखील पीठ अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. नंतर पीठ लावून झाल्यावर त्याला पण पीठ लावून घ्यायचे. या साईडने पण फोल्ड करून घ्या, पीठ लावून घ्यायचं आणि इथून असं फोल्ड करून घ्या, जेणेकरून आपला अळूवडीचा रोल एकदम व्यवस्थित येतो आणि तुटत नाही शेवटपर्यंत, वडे छान पडतात. इथून असं थोडंसं दाबून घ्यायचं, थोडं थोडं पीठ लावत राहायचं. अशा पद्धतीने गोलाकार करत जायचं, एकावर एक घडी करत जायचं. वरतून सुद्धा थोडं थोडं पीठ लावायचं, खूप जास्त नाही लावायचं, थोडं थोडंसं. आणि जो हा पुढचा पोर्शन आहे तो पण अशा पद्धतीने दाबून द्यायचा. अशा पद्धतीने अळूवडी तयार आहे. थोडंसं वरतून पीठ लावते. वडे सहज पडतात, तुटत नाही. ठीक आहे, तयार आहे आता आपली अळूवडी. आता आपण स्टीम होण्यासाठी तिला ठेवून देऊया.
आता मी चाळणी ठेवली वरती
पातेल्यावरती आणि त्याच्यावरती ह्या अळूवडी स्टीम होण्यासाठी ठेवते. एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला स्टीम होऊ द्यायचे. मध्ये मध्ये आमच्या पिलूचा पण आवाज येतोय तुम्हाला, त्याला पण स्वयंपाक करायचा असतो मध्ये मध्ये लुडबुड करू. आता मी फोडणीची मूग डाळ बनवते, त्यासाठी मी तेल तापत ठेवण्यासाठी ठेवले. चार चमचे तेल आहे, त्यामध्ये टाकते मोहरी, अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली आहे. त्यानंतर टाकणार लसूण, लसूण लालसर झालाय. नंतर जिरे, कढीपत्ता, मिरच्या छान परतून घ्यायचं. त्यानंतर येणार हिंग, त्यानंतर हा एक टोमॅटो आहे, छान परतून घ्यायचा आता. आता आपण त्यात टाकणार आहोत हळद, अर्धा चमचा हळद आहे आणि हे एक चार चमचे कोकम सिरप आहे. कोकम सिरपने खूप छान फ्लेवर येतो मूग डाळीला, टाकून बघा खूपच छान लागते. आता आपले सगळं साहित्य परतलेलं आहे व्यवस्थित. आता त्यात टाकते ही शिजलेली मूग डाळ एक वाटी. त्यात मी काही टाकलं नाहीये कारण फोडणी करणार होते म्हणून टाकलं. मिक्स करून घेते. आता मी आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये टाकते मीठ चवीनुसार आणि थोडीशी कोथिंबीर.
अशा पद्धतीने आता आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. वडी बनवतो आहोत, त्याच्यासाठी मी तेल टाकलं आहे तीन चमचे कढईमध्ये. त्यात टाकते मोहरी, जिरे, थोडंसं हिंग आणि हा मिरचीचा खरडा आणि पाणी, थोडीशी हळद टाकते, थोडंसं लाल तिखट आणि मीठ. गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत पीठ. जेवढं पाणी टाकलं तेवढंच पीठ टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते, मिक्स करून घेऊ. आणि आता पीठ टाकायचं आहे, उकळ आली आपल्याला. पीठ टाकून छान हलवायचं, गुठळे होऊ नाही द्यायचे आहे. तयार आहे आता. दोन मिनटं झाकण ठेवून वाफवून देऊया. झालं आहे आपलं पातोडीचं तयार. आता आपण गॅस बंद करूया. ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती आता मी ते मिश्रण टाकणार आहे थापण्यासाठी. थोडंसं गरम आहे, लाटण्याने लाटून घेते अलगद हाताने. थोडासा शेप देऊन घ्यायचा. त्यानंतर मग थोडंसं पाणी हाताला लावून गरम असतानाच थापून द्यायचं आहे गोलाकार. नंतर म्हणजे नंतर वड्या पाडून घ्यायच्या. मग तुम्हाला जशा हवे तशा आकारात चौकोनी किंवा शंकरपाळीसारख्या पण कापू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपलं पातोडीचं तयार आहे. थंड झाल्यावर वड्या कापूया. आता आपली आळूवडी तयार झालेली आहे. आता आपल्याला ते फ्राय करायचे आहे. शक्यतो आळूवडी फ्राय करताना गॅसचा फ्लेम हाय ठेवा. काय होतं, लो असेल ना ते सगळं ते पानं पीठ सगळं तेल ओढून घेतात आणि वडी अशा खुसखुशीत नाही होत. आळू आळूवडी फ्राय होते व्यवस्थित. तोपर्यंत मी उडदाच्या वड्यांची तयारी करते. त्यासाठी मी उडीद डाळ आहे ती भिजत टाकली होती रात्रभर आणि सकाळी ती काढून घेतली, मिक्सरला वाटून घेतली. त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या लसूण वाटून घेतले आणि आता मी काही मसाले ॲड करणार आहे. त्यामध्ये आता मी टाकते हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट. हे मिक्स करून घेणार आहे आणि त्याचे मेंदूवडे बनवणार आहे, उडदाच्या डाळीचे वडे. आता आपली आळूवडी पण फ्राय झालेली आहे. गॅस कमी करते.
मी सगळं साहित्य दिलेलंच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. कोणाला रेसिपी अजून मेंदूवड्यांची रेसिपी हवी असल्यास परत मी बनवेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपली अळूवडी पूर्ण फ्राय झाले, काढून घेते मी. खूप लाल पण नाही करायची, काळपट पण नाही करायची आहे. आता मी मेंदूवड्यांचं कालून घेते. तिखट मीठ हळद टाकलं होतं आणि वाटतानाच मिरच्या टाकल्या होत्या. व्यवस्थित कालून घेते. मेंदूवड्या बनवताना काही काहींना जमत नाही, त्यासाठी अशा पद्धतीने बोटांना पाणी लावून घ्यायचं, इकडच्या पण पीठ ठेवायचं आणि इकडे पण पाणी लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने थापलं की व्यवस्थित होऊन जातं आणि मधून होल पडायचा आणि तेलात सोडायचं हळूच. अशा पद्धतीने सगळे मेंदूवडे तयार करून घेते. आता आता हे फ्राय झालेले मेंदूवडे काढून घेते मी. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता मी जी पातवड्यांसाठी सार असतो त्याची तयारी करते. त्यासाठी वाटण करायचं आहे. त्यासाठी खोबरं घेतलं मी सुकं, त्याचे काप करून घेते. खोबरं भाजलंय आता आपलं, काढून घेते आता मी. आता त्यामध्ये हे कांदे मी दोन गॅसवरती भाजून घेतलेत, मध्यम आकाराचे दोन कांदे डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतले. थोडंसं लसूण भाजून घेऊया आणि याचं आता आपण वाटण करून सार बनवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर, ठीक आहे, हे मिक्सरला वाटून घेऊया आता आपण. आता मी पातवड्यांसाठी रस्सा बनवते. त्यासाठी तेल तापत ठेवलंय, चार ते पाच चमचे तेल आहे. आता कढीपत्ता, त्यात हिंग, हे वाटण आहे कांदा खोबऱ्याचं भाजून घेतलेलं, त्यामध्ये जाणार आता आपले मसाले, अर्धा चमचा हळद, लाल तिखट आहे, घरगुती आहे, तिखट आहे थोडंसं, दीड चमचा टाकला आहे. आणि हा घरगुती काळा मसाला आहे, तो पण दीड चमचा. परतून घ्यायचं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत.
आता आपला मसाला सुद्धा तेल सुटेपर्यंत परतलेला आहे. तोपर्यंत मी इकडे पातोळी सुद्धा कट करून घेतलेली आहे. बघू शकता अशा शंकरपाळीच्या आकारामध्ये कट करून झालेले आहे. मसा मसाला परतला आता आपला, त्यामध्ये मी हे गरम केलेलं पाणी टाकते. अंदाजाने जितकं पाहिजे तितकं आपण टाकूया. अशा पद्धतीने आपला रस्सा तयार झालेला आहे. त्याला व्यवस्थित उकळू द्यायचं. आता थोडं मीठ टाकून घेऊया. आता चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. अशा पद्धतीने उकळले की आपला मस रस्सा तयार झालेला आहे, पातोडीसाठीचा रस्सा. अशा पद्धतीने आपला संपूर्ण Pitru Paksha Naivedya तयार आहे. डांगरची भाजी, गवारची भाजी, कारल्याची भाजी, भेंडीची भाजी, मेथीची भाजी, डाळ भात, अळूवडी, उडदाच्या डाळीचे वडे, कढी, खीर, रस्सा, पातोडी, चपाती. ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्.